नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाभारत ही केवळ युद्धाची कथा नाही, ती माणसाच्या भावनांची, त्यांचे दुःख आणि त्यागाच्या अनेक पातळ्यांची एक खोल अनुभूती. या महाकाव्यातील एक पात्र म्हणजे गांधारी, जिने तिच्या आयुष्यातील प्रत्येक नात्यामध्ये फक्त त्याग आणि दुःख अनुभवलं. तिची कथा इतकी वेदनादायक आहे की महाभारतातील सर्वात दुर्दैवी स्त्री म्हणून तिची ओळख आहे. मित्रो, तसं पाहिलं तर गांधारी ही गांधार देशाची राजकन्या. ती बुद्धिमान होती, कणखर होती आणि योग्यतेने एक परिपूर्ण राणी होऊ शकली असती. पण तिचं आयुष्य तसं घडलं नाही. तिचं लग्न हस्तिनापूरच्या राजपुत्र धृतराष्ट्राशी ठरवण्यात आलं, जो जन्मताच अंध होता. हे लग्न तिच्या इच्छेविरुद्ध झालं. विवाहानंतर केवळ पतीच्या अंधत्वाशी एकरूप होण्यासाठी आणि त्याचं दुःख स्वतःच्या जीवनात उतरवण्यासाठी तिने आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधून घेतली. या एका कृतीने ती भारतीय स्त्रीच्या त्यागाचं प्रतीक बनली. पण त्याचवेळी तिने स्वतःच्या आयुष्याचा प्रकाशही कायमचा हरवला. मित्रो, गांधारीला भगवान शिवाकडून शंभर पुत्रांची माता होण्याचं वरदान लाभलं होतं. हे वरदान ऐकून तिच्या आयुष्याला अर्थ लाभेल असं वाटलं असेल, पण प्रत्यक्षात तिच्या मुलांनी तिला कधीच समाधान दिलं नाही. दुर्योधन आणि बाकी कौरवांनी कधी तिचं ऐकलंच नाही. त्यांनी तिच्या शहाणपणाकडे दुर्लक्ष केलं आणि सत्तेच्या सुडाच्या आंधळ्या हव्यासात देशाला विनाशाच्या दिशेने नेलं. गांधारीने अनेकदा आपल्या मुलांना सावध केलं, पण कुणीही तिचा आवाज ऐकला नाही. मित्रो, धृतराष्ट्र तिचा पती, राजाचा अधिकार असूनही कमजोर इच्छाशक्तीचा होता. त्याने कधीही पत्नीचे शब्द गांभीर्याने घेतलेच नाही, ना त्याच्या पुत्रांच्या चुकीच्या वागण्यावर रोख लावला. गांधारीला तिच्या वैवाहिक नात्यामध्ये केवळ एकटेपणा भेटला. एक अशी स्त्री जी अंधत्वात होती, पण तरी सत्य ओळखत होती. तिच्या डोळ्यावर पट्टी होती, पण ती जगाच्या दृष्टीपेक्षाही अधिक स्पष्ट पाहत होती. मित्रो, महाभारत युद्ध जेव्हा पेटलं तेव्हा तिला आधीच हा विनाश दिसत होता, तरीही ती युद्ध थांबू शकली नाही. शेवटी युद्धात तिचे सगळे पुत्र एका मागोमाग मृत्यू पावले. एक आई म्हणून तिच्यासाठी या दुःखाला कुठलाही शब्द अपुरा होतो. शेवटचा मुलगा दुर्योधन मृत्यू पावल्यावर ती पूर्णपणे कोसळली.
वेदनेच्या भरात तिने श्रीकृष्णाला शाप दिला, ज्याच्यामुळे तिला वाटलं की युद्ध टाळता आलं असतं. पण नंतर तिलाही तिच्या या कृतीबद्दल खंतच वाटली. तर मित्र, ही होती महाभारतातील सर्वात दुर्दैवी स्त्री गांधारी कशी होती याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.